नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गुजराती पद्धतीच्या मे बाजरीच्या पिठातले मेथी मुठ्या तयार करूया. आता हे बघा, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात ही मेथी चिरून धुवून घेतलेली आहे, एक वाटी घेतलेली आहे ती. त्याच्यामध्ये लसूण लसूण मिरची, कोथिंबीर आणि जिरे हे सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. हे घालून घ्यायचं याच्यात. नंतर कस्तुरी मेथी, मीठ, चवीपुरतं मीठ, हळद, थोडा मसाला, तांबडं तिखट आणि धने जिऱ्याची पावडर. आता हे आपण याच्यात मिक्सरमधनं काढलं, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, त्यामुळे सेपरेट टाकलेले नाही आहेत. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता हे पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. छानपैकी घट्ट गोळा तयार होतो. थोडं थोडंच पाणी घालायचं सुरुवातीपासून, म्हणजे घट्ट गोळा तयार होईल. त्यात मुठ्या करून घेऊया, असे मुठीसारखे करायचे. आता हे मी सगळे करून घेते. आता हे असे हे अशा मुठ्या तयार करून घेतलेल्या आहेत मुठीच्या आकाराचे. तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक सोडते. दुसरी कढई, हे सगळे तळून झाले आहेत आपले मुठ्या. ही दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे गरमच तेल ओतायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही सगळ्या गोष्टी करायला. आता त्याच्यामध्ये तेल गरम झालं आहे, त्यात थोडीशी मोहरी घालून घेते, जिरे, हिंग आणि हळद. आता त्याच्यात हे गरम झालं की त्यात हे मुठ्या टाकून घ्यायच्या.
आणि त्याच्यामध्ये तीळ ओतायचे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. हे बघा, हे असं संपूर्ण परतून घ्यायचं असं. आता गॅस घालवला तरी चालतो, कारण तेल गरमच होतं ना आधीचं.
हं.
हे बघा, हे आपले तयार मुठ्या झालेल्या आहेत.
हो.